असे अनेक बक्षिसं स्वच्छताच्या मोहिमेच्या कारणामुळेच वैजापूर शहराच्या नगरपालिकेला भेटलं आहे.
एक म्हण आहे, दिव्या खाली अंधार. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये वैजापूर नगर परिषद होती तोपर्यंत स्वच्छतेचे राज्यस्तरावरचे विविध पारितोषिके अनेक वर्ष या वैजापूर नगरपालिकेने प्राप्त केलेले आहेत. पण जेव्हापासून प्रशासक या नगरपालिकेवर आलेला आहे तेव्हापासून हे घाणीचं साम्राज्य वाढत चाललेलं आहे.
ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नगराध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी जे कारभार चालला होता तो अतिशय चांगल्या पद्धतीचा चालू होता. लोकांनाही सवय लागली होती आणि त्या जोरावर नगरपालिकेने, प्रशासनाने कित्येक पारितोषिक हस्तगत केले.
आज 2 वर्षापासून प्रशासकमुळं बऱ्याचशा ठिकाणी घंटागाडी पोहोचत नाही, नाली साफ होत नाही, नाईलाजास्तव लोकांना ते उघड्यावर कचरा टाकण्याची वेळ ही आज आलेली आहे. त्यासाठी आम्ही पुन्हा भारतीय जनता पार्टी पक्ष तसंच मित्र पक्ष आणि दिलीप परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आपलं शहर पुन्हा स्वच्छ करण्याचा एक विडा उचललेला आहे.
शहरातील कचऱ्याची समस्या ही नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली होती. या समस्येचे निवारण करण्यासाठी लोकप्रतिनिधी आता रस्त्यावर उतरले आहे. गुरुवार रोजी भारतीय जनता पार्टीकडून कचऱ्याच्या समस्येचे निवारण करण्यासाठी स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. मोहीम सुरू केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वैजापूर नगरपालिकेच्या कार्यालय परिसरात झालेल्या घाणीचे साम्राज्य बघून संतापच व्यक्त केला. दिव्याखालीच अंधार असल्याने शहराच्या स्वच्छतेवर बोलणेच नको. वैजापूर नगर परिषद भाजपच्या ताब्यात असताना डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नेतृत्वात अनेक स्वच्छतेमुळे पारितोषिके नगरपालिकेला मिळाली होती. मात्र प्रशासक लागल्यानंतर वैजापूर शहराची दयनीय अवस्था झाली आहे, अशी प्रतिक्रिया भाजप पदाधिकाऱ्यांनी प्रसंगी दिली आहे.
वैजापूर नगरपालिकाच नाही तर पूर्ण वैजापूर शहर ज्यावेळेस मान्य डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, शिल्पाताई परदेशी यांच्या नेतृत्वामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस नगरपालिका होती, अनेक बक्षिसं आम्ही नगरपालिकेला आम्ही दिलेले, घेऊन दिलेले आहे. राष्ट्रपतीचं भूषण पुरस्कार बी आम्ही घेऊन दिलेला आहे. त्याचप्रमाणे अनेक बक्षिसं 5 करोड असन, 15 करोड असन, असे अनेक बक्षिसं स्वच्छताच्या मोहिमेच्या कारणामुळेच वैजापूर शहराच्या नगरपालिकेला भेटलं आहे. पण गेल्या एक दोन वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळे प्रशासकाचं लक्ष या ठिकाणी वैजापूर शहरामध्ये नाही आहे. त्यामुळे स्वतः आता नागरिक वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी, कारण की वैजापूर हे आपलं आहे, त्या हेतूने आम्ही सगळे वैजापूर शहर स्वच्छ करण्याचं ठरवलेलं आहे. आणि वैजापूर नागरिकचा हे पक्षवाद नाही, तर हा फक्त सर्व वैजापूर शहराचे लोक मिळून हे करताय. हे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्ष हा एक निमित्त आहे, पण आज पूर्ण वैजापूर शहराला वाटतंय की आपलं शहर, आपलं अंगण, आपलं घर स्वच्छ राहावा. त्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणी मित्रपरिवार या ठिकाणी सर्व उतरलेला आहे आणि सर्व वैजापूर स्वच्छ करण्याची मोहीम आम्ही हाती घेतली आहे आणि एक महिनाभर आमची ही मोहीम चालू राहणार आहे आणि लवकरात लवकर नगरपालिका प्रशासकाला या ठिकाणी जाग येईल आणि लवकरात लवकर ते म्हणजे आपले जे टेंडर असतात नगरपालिका स्वच्छताचे ते लवकरच ते चालू करतील आणि त्याचा पाठपुरावा करतील. या ठिकाणी एवढीच मी अपेक्षा सीओ मॅडमला व नगरपालिका प्रशासकाला विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीकडून स्वच्छता मोहीम सुरू आहे. नगरपालिकेचं कार्यालय स्वच्छ केलंय, ज्या नगरपालिकेला अनेक पारितोषिके स्वच्छतेबाबत मिळाली आणि तेच कार्यालय आता सध्या घाणीच्या विळख्यात आहे. काय सांगा?
एक म्हण आहे, दिव्या खाली अंधार. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये वैजापूर नगर परिषद होती तोपर्यंत स्वच्छतेचे राज्यस्तरावरचे विविध पारितोषिके अनेक वर्ष या वैजापूर नगरपालिकेने प्राप्त केलेले आहेत. पण जेव्हापासून प्रशासक या नगरपालिकेवर आलेला आहे तेव्हापासून हे घाणीचं साम्राज्य वाढत चाललेलं आहे. अधिकारी, प्रशासकीय अधिकारी स्वच्छतेकडे लक्ष देत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं नागरिकांच्या स्वच्छते आरोग्याशी काही घेणं देणं नाही. संभाजीनगरहून अपडाऊन करणे, इतर गावावरून अपडाऊन करणे याच्यातच त्यांचा वेळ जातो आणि नागरी समस्यांकडे दुर्लक्ष करणे हा जसं त्यांना छंदच झालेला आहे. वैजापूर शहरामध्ये 4-4 5-5 फुटाच्या ज्या नाल्या आहेत त्या सगळ्या तुडुंब भरलेल्या आहेत, त्याच्यात यत्किंचितही जागा राहिलेली नाही आहे. शहरामधील ज्या काही नाल्या आहेत त्याच्यामध्ये तुडुंब पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, सार्वजनिक आरोग्य धोक्यात निर्माण, आरोग्याला एक भीती निर्माण झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा जो स्वच्छता सप्ताह सुरू आहे त्या स्वच्छता सप्ताहामध्ये आम्ही सर्वप्रथम नगरपालिकेमधलाच कचरा स्वच्छ करून इथून ही सुरुवात करत आहे. मी या प्रसंगी एवढंच बोलेन.
ते अनेक पारितोषिक मिळवणारं वैजापूर नगरपालिकेचं कार्यालय कचऱ्याच्या विळख्यात अडकलेलं आहे आणि तुमच्याकडून हा परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. काय सांगा?
गेल्या अनेक दिवसापासून वैजापूर शहर घाणीच्या विळख्यात सापडलेलं आहे. वैजापूर शहरातील नागरिकांना आत्ता अत्यंत या घाणीचा त्रास होत आहे, जाणवत आहे. मात्र आपण जो प्रश्न विचारला की पारितोषिक मिळालं, ते पारितोषिक मिळालं त्याच्या पाठीमागे कारण आहे जनतेचं सुद्धा. वैजापूर शहरातील सुज्ञ नागरिक ओला कचरा सुका कचरा वेगळं करण्याची त्यांना ती सवय लागली. कचरा सार्वजनिक ठिकाणी न टाकण्याचं त्यांची जी तयारी झाली, मनाची तयारी झाली आणि आत्ता ते सगळ्यांना जाणवत आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नगराध्यक्ष होते त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी जे कारभार चालला होता तो अतिशय चांगल्या पद्धतीचा चालू होता. लोकांनाही सवय लागली होती आणि त्या जोरावर नगरपालिकेने, प्रशासनाने कित्येक पारितोषिक हस्तगत केले, तर ते सगळे वैजापूर शहरातील सुज्ञ नागरिकांच्या जोरावर आणि योग्य कारभार चालवलेल्या नेतृत्वावर हा सगळा विषय झालेला आहे. मात्र गेल्या काही दिवसात या सर्व विषयाची उणीव भासत आहे आणि जनतेतून एक प्रकारचा रोष व्यक्त होत आहे का हे का होत नाही, नाल्या स्वच्छ नाही, शहरातील उकरडे वापस सुरू झाले, सार्वजनिक ठिकाणी घाण दिसत आहे आणि संपूर्ण शहर हे घाणीच्या विळख्यात पसरलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच दखल न घेतल्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुती सर्व मित्र पक्ष आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेलो आहेत आणि वैजापूर शहर स्वच्छ करण्याचा आम्ही एक चंग बांधलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये वैजापूर शहर पहिल्यासारखं सुस्थित करावं अशी आमची सर्वांचा मानस आहे आणि जनतेतून सुद्धा या ठिकाणी रोष व्यक्त होत आहे, तर ते सुद्धा आम्ही हे करून वैजापूर शहर लवकरात लवकर स्वच्छ करू आणि प्रशासनालाही सांगता येईल की या पद्धतीने आपण लवकरात लवकर कारवाई करून वैजापूर शहरवासियांना आपण एक आनंद आणि स्वच्छता वैजापूर शहराला द्यावी. धन्यवाद.
2018 साली दिनेश भाऊ परदेशी व शिल्पाताई परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टी तसंच नगरपालिका ताब्यात आली आणि त्या दरवर्षी देशात राज्यामध्ये वैजापूर शहराचं स्वच्छ शहर म्हणून एक नवीन ओळख तयार झाली आहे. आज 2 वर्षापासून प्रशासकमुळं बऱ्याचशा ठिकाणी घंटागाडी पोहोचत नाही, नाली साफ होत नाही, नाईलाज असतो लोकांना ते उघड्यावर कचरा टाकण्याची वेळ ही आज आलेली आहे. त्यासाठी आम्ही पुन्हा भारतीय जनता पार्टी पक्ष तसंच मित्र पक्ष आणि दिलीप परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आपलं शहर पुन्हा स्वच्छ करण्याचा एक विडा उचललेला आहे आणि सर्व नगरसेवक असेल, सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही पुन्हा झाडू घेऊन आमचं शहर स्वच्छ करण्यासाठी आम्ही ते हे करणार आहे. आणि नागरिकांनाही आवाहन करतो तर तुम्ही सुद्धा याच्यात सामील व्हा आणि जसं आपली एक वैजापूरची ओळख होती, कमी वेळामध्ये स्वच्छ आणि सुंदर शहर हे वैजापूरचं एक ओळख निर्माण झाली होती, ती ओळख पुन्हा आपण सर्व मिळून करूया ही विनंती.